शेतकरी जे बाकी आहे त्यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारचा अखेर मोठा निर्णय झालेला आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की ठळक बातम्या येथेच पाहायला मिळतील. त्र्याण्णव टक्के पेरण्या उरकल्या, सध्याची स्थिती बळीराजाला पावसाची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनवर देखील भर पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी जे आहे ते सोयाबीनमध्ये आपल्याला कमतरता दिसून येत आहे. अशी स्थिती राज्यातील बहुतांश भागात आहे. पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी उरले केवळ बारा दिवस. आता शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी आता फक्त बारा दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही जे आहे ते आता लवकरात लवकर जे आहे ते लाभ घेण्यासाठी पुढील प्रोसेस देखील करू शकता. सध्या स्थितीला आता फक्त बारा दिवस राहिलेले आहेत. सध्या स्थितीला एक रुपयात पीक विमा योजना आपल्याला राज्यभरात दिसून येत आहे. गाय दूध उत्पादकांना जुलैपासून पाच रुपयांचं अनुदान सुरू राहणार. सध्याला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मिळणार चांगला दिलासा, तसेच इतर शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबर आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर गाय दूध उत्पादकांना जुलैपासून पाच हजार रुपयांचं म्हणजे पाच रुपयांचं अनुदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ताच पाहायला मिळू शकते. सध्या स्थितीला जे आहे ते दुधाचे भाव कमी पाहायला मिळत होते, त्यातली त्यात सरकारचा मोठा निर्णय आहे. जुलैमध्ये महाराष्ट्रात चांगल्या पावसाचे संकेत, देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज. सध्या पाहायला गेलं तर जुलैमध्ये महाराष्ट्रात चांगला पाऊस पडेल असे संकेत वर्तवण्यात आलेले आहेत. देशामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर स्थिती पाहायला गेलं तर जूनमध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बरसलेला आहे, परंतु काही भागामध्ये पावसाची उघडीप देखील पाहायला मिळालेली आहे. त्यातली त्यात आता जुलैमध्ये चांगला पाऊस राहील. लाडकी बहीण अर्जासाठी पैसे घेणाऱ्यांना जेलमध्ये टाकणार, एकनाथ शिंदेंचा सर्वात मोठा कडक निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेसाठी पैसे घेणाऱ्यांना आता जेलमध्ये टाकणार असं थेट त्यांनी इशारा दिलेला आहे. म्हणजे सध्या पाहायला गेलं तर कोणत्या ठिकाणी जर फसवणूक होत असेल, कोणी पैसे जर घेत असेल तर त्याला आता डायरेक्ट जेलमध्ये टाकण्यात येणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे, ती देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. एक लाख शेतकरी कर्ज प्रक्रियेच्या बाहेर, जिल्हास्तरीय बँकर समितीचा आढावा.
सध्या जर पाहायला गेलं तर एक लाख शेतकरी कर्ज प्रक्रियेच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळत आहे. जिल्हास्तरीय बँकर समितीचा आढावा आपल्याला दिसून येत आहे. एक हजार दोनशे पस्तीस कोटींचे कर्ज वितरण देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला बहुतांश ठिकाणी दिसून आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत देण्याचे आश्वासन एकनाथ शिंदेंनी अखेर दिले. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील, परंतु काही असे शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजून देखील पैसे जमा झालेले नाहीयेत. तर त्यातली त्यात काही शेतकऱ्यांनी ई के वाय सी न केल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. परंतु सध्या स्थितीला आता सरकारचा सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. तसेच सरकारने महिलांसाठी देखील चांगले निर्णय घेतलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे यांनी असे देखील म्हटले आहे की आम्ही लाडक्या बहिणीसोबत लाडक्या भावाला देखील चांगली मदत करणार आहोत, असं देखील एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. म्हणून सध्या जर आता पाहायला गेलं तर लाडक्या भावाला देखील दहा हजार रुपये देऊ असं देखील एकनाथ शिंदे म्हणालेले आहेत. त्यामुळे सध्या स्थितीला आनंदाचीच वार्ता म्हणावं लागेल व शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी देखील आली आहे. विमा भरपाईचे ते परिपत्रक रद्द करा, खासदारांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांची भेट घेऊन केली मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर विमा भरपाईचे परिपत्रक रद्द करा अशी मागणी देखील करण्यात येत आहे. थेट खासदारांनी आता जे आहे ते देशाचे केंद्रीय कृषी मंत्री यांना भेट जे आहे ते त्यांची भेट घेऊन अशी मागणी केलेली आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता ते परिपत्रक केव्हा रद्द होईल याकडे सर्व शेतकऱ्यांचा तसेच इतरांचा देखील लक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी आहे, चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर, ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू, सरकारचा निर्णय. आता पाहायला गेलं तर सरकारचे निर्णयावर निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर्वात मोठे निर्णय देखील सरकारने घेतलेले आहेत. त्यातली त्यात शेतकऱ्यांच्या खात्यात दुष्काळी अनुदान देखील आता येणार आहे. सध्या पाहायला गेलं तर गेल्या वेळेस असे कोणीही निर्णय घेतलेले नव्हते, असे आम्ही निर्णय घेतलेत असे देखील एकनाथ शिंदे म्हणालेले आहेत. कारण की त्यांनी शेतकऱ्यांसाठी देखील निर्णय घेतलेले आहेत व महिलांसाठी व इतरांसाठी देखील निर्णय घेतले असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यातली त्यात आता चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा देखील होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत बदल, ऑगस्टमध्ये अर्ज केला तरी एक जुलैपासून अनुदान येणार थेट खात्यात. शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच अनुदान देखील लाडली बहीण योजनेचं शेतकऱ्यांच्या खात्यात म्हणजे शेतकरी आता पाहायला गेलं तर लाडली बहीण म्हणजे बहिणींच्या खात्यात आता येणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे यांचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदेंनी असं देखील सांगितलेलं आहे, ऑगस्टमध्ये अर्ज केला तरी एक जुलैपासून अनुदान शेतकऱ्यांच्या तसेच इतरांच्या खात्यात देखील येईल.
रविकांत तुपकरांच्या आंदोलनाचा पाठपुरावा सध्या पाहायला गेलं तर पीक विम्याची रक्कम लवकरच मिळणार, धनंजय मुंडे यांनी देखील दिले आदेश. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सर्वात मोठा निर्णय धनंजय मुंडे कृषी मंत्री यांनी देखील घेतलेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मागील काही दिवशी अफवा देखील येत होत्या की शेतकऱ्याच्या खात्यात दोनशे चाळीस आले, तीनशे रुपये आले, परंतु त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पंधरा हजारांहून अधिक रक्कम देखील आल्याचं जे आहे ते धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. आता लवकरच मदत देखील येत आहे. सर्वात मोठी बातमी, मागील वर्षाच्या विम्यापासून शेतकरी वंचित, शेतकरी वर्गात विमा कंपनीविषयी नाराजी, यंदाही विमा काढण्याचे केले आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर मागील वर्षाच्या विम्यापासून शेतकरी वंचित राहिल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा देखील करण्यात यावे असे देखील आता पाहायला गेलं तर आदेश देण्यात येत आहेत. सध्या स्थितीला अजून काही शेतकरी असे देखील आहेत की त्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील जमा झालेली नाहीये, परंतु शेतकरी मित्रांनो काळजी नसावी, आता सरकार लवकरच लक्ष देईल असं देखील आपल्याला वाटत आहे. सरकारचे जे आहे ते शेतकऱ्यांकडे देखील आता लक्ष आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांसाठी देखील निर्णय होणार आहे. माझी लाडली बहीण योजनेसाठी सेतू सुविधा केंद्रावर तोबा झाली गर्दी. सध्या पाहायला गेलं तर हे चित्र राज्यभरात पाहायला मिळत आहे, कारण की लाडली बहीण योजनेद्वारे आता जे आहे ती महिलांना एक हजार पाचशे रुपये दरमहा मिळणार आहेत, त्यामुळे महिला वर्ग आनंदित आहे. सध्या जर पाहायला गेलं तर या योजनेमुळे आता सेतू सुविधा केंद्रांवर जी आहे ती गर्दी झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. आता सरकारने मुदतवाढ देखील दिलेली आहे. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अजून चांगला कालावधी देखील राहिलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आहे. त्यापूर्वी छोटीशी बातमी ई के वाय सी बाबत. सध्या पाहायला गेलं तर चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रलंबित, सानुग्रह अनुदान लटकले, शेती पिकांच्या नुकसानीची भरपाईची प्रतीक्षा. सध्या पाहायला गेलं तर सरकारकडून मदत देखील आलेली आहे, परंतु ई के वाय सी न केल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात आलेली नाही. कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपयांचे सहाय्य, सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता कापसाबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देखील चांगले आता सोन्याचे दिवस पाहायला मिळणार आहेत. आता कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपयांचे सहाय्य आपल्याला पाहायला मिळू शकतं. सध्या स्थितीला सरकारचा हा मोठा निर्णय आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसापूर्वी हा सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना मदत देखील मिळेल अशी देखील स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांच्या मनात, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात आता चांगली स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे.
सर्वात मोठी बातमी पावसासंदर्भात, राज्यात पावसाचा जोर काही ठिकाणी येत्या अठ्ठेचाळीस तासात वाढणार. सध्या पाहायला गेलं तर पावसाचा जोर ओसरलेला असला तरी आता मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात जोर वाढणार आहे, हे देखील लक्षात घ्यावे. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवा. पेरणी झाली आहे का नाही ते देखील कळवा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्याचं नाव कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हालाही तुमचा जिल्हा नक्की कळेल. धन्यवाद.